ए बाबांच्या पाया पडा, कुंभ मेल्याचा बाबा आलाय. तर मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा तुमचा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सर्वांना होलीच्या खूप खूप शुभेच्छा. ब्लॉग मी मध्येच चालू केला कारण की मला वाटलं नव्हतं की आज होलीला एवढी पोरं मजा करणार, पण पोरांनी मला ब्लॉग करण्यासाठी मजबूर केलेलं आहे. तर तुम्ही आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
बबलू मस्कर शर्यत जिंकला बोलिवली आड्यामध्ये. बबलू मस्कर शर्यत जिंकला बोलिवली आड्यामध्ये.
मंडळी इथे आपला बसलेला आहे कुंभमेळ्यातला साधू अभिषेक महाराज, त्यांच्यासोबत आहेत मनोज. ए बाबांच्या पाया पडा, कुंभमेळ्याचा बाबा आलाय. कुंभमेळ्याचे आले बाबा, पाया पडा पाया पडा.
बाबा आशीर्वाद बाबा.
लट्टू मुठ्या बाबा आलेला आहे. लट्टू मुठ्या बाबाला उचलायला घेतलेलं आहे. खाली हात घाला रे लट्टू मुठ्या बाबाचे. पारलं लट्टू मुठ्या बाबाला. लट्टू मुठ्या बाबाला पुन्हा उचलण्यात येत आहे. लट्टू मुठ्यानं अवतार घे संसार सार. लट्टू मुठ्या बाबा जर असल्यामुळे प्रयत्न यशस्वी झालेला आहे. आलेला आहे. आता त्यांचा स्वाहा होल थोड्याच वेळात, बघू शकता तुम्ही. घ्या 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 घ्या, कलर लावा हलका. Happy Holi, happy Holi. तर चला मंडळी, आता एक नवीन मोठा शिकार बघायचा आपल्याला, भेटतो का बघूया आता आपण. सगळ्यात मोठा विकेट येतो आता. मुकेश जाधव येतो का नाही तर त्याची हवा काढायला घेतलेले चारी टायरचे. बघा, लाग रे लाग, काढू का? आवाज आला, आवाज आला, हवा काढा, हवा काढा. मंडळी मुकेश जाधव यांच्या गाड्यांची पूर्ण हवा काढलेली, ते बाहेर नाही आल्यामुळे चारही टायर त्यांचे साफ बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ही पनिशमेंट आहे मुकेश जाधवला. काय वाटतं पोरांनो तुम्हाला आजच्या होलीबद्दल?
खूप भारी वाटतोय. वाट लावून ठेवली आज तुझी.
हा भूता आले ना भूता.
अख्खी गाडी झाल्या.
होय रे. बाबूला घेतले, बाबूला बाबा. हा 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 चला. ये देखो, ये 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 बाबू यांचा स्वाद आलेला आहे. ये परत चालला. ये बाबा वेबा सगळा आले. झुपले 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 झुपले. नाही नाही, तुम्ही नाही, तुम्ही नाही बाबा. यो बा, यो कोण वाटतो तुम्हाला याचा चेहरा बघून? कमेंट करा, कमेंट करा.
जॉनी सिन्स बाबा.
लावला. ये बाबा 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 बाबा. यो बघा, यो बघा, यो बघा, बघ बघ मिरो. नाही ना. यो फॅन बघा ना, फॅन कसा कट्टर फॅन, कसा का जायला केला लापरायाने. धरला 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 धरला. नाही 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 नाही. बाई हे रावले बाई लो धरला वाटते आता. आता आईच्या गाव, आईच्या गाव. भूता झाले नाही, भूता सगळे. अरे एसके आले, एसके जाधव, एसके जाधव. एसके जाधव पण काम केले. दक्षा ओके ना? हा नेनू बाद. दोन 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 दोन. हे बाबू गाणला जर गाणला नवीन नवीन. धरा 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 धरा.
अरे आण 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 आणा रे, आणा आणा. पॅन्ट गल्ली, पॅन्ट गल्ली रे. जाऊ दे, जाऊ दे. साहिलची पॅन्ट गल्ली. विडॉल.
सगळ्यांचे नाव घेऊन टाकले.
हे लाव ना बाबू. काय? लट्टू मुठ्या स्वामी बाबा. काय रे? जवळ जवळ. बाबू तावी करू नको यो. इच्छा का? हे श्रवण. हा.
आणि नाव म्हणजे शरद दादाचं नाव आलं पाहिजे.
कुठे चाललंय? तिथं ठेव, बाबूच आहे. घे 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 हे धर.
Black diamond of Wauli.
Black diamond.
Black diamond.
थांब ना, थांब ना. हे इथे, हे इकडे बघ.
Black diamond of Wauli. चिपका चिपकी. नाही, ब्लॅक डायमंड ऑफ वावली.
हे झोपवा, याला झोपवा, झोपवा झोपवा झोपा. हे भेटला भेटला. हा घे.
ही परत एक, एक, परत एक, परत एक. ई. मस्त मस्त मस्त. ए थांब साई.
खत्म, बाय बाय, टाटा.
तीन अंडी, तीन तीन हॅट्रिक. साहिल यांच्यावर लगा हॅट्रिक झालेले. बरोबर बरोबर बरोबर. आणि चौथा लगातार चार चार बोला, चार सिक्सर साहिल यांना.
हे बाबा, एक और झकास चीज दिखाओ क्या? हाँ, ये इधर आ.
<laughs> चार. चला स्टेप दाखव, स्टेप तुझी कंची पण. नेक्स्ट नेक्स्ट, चला नेक्स्ट नेक्स्ट.
अरे
मोने, आजच्या कलर बद्दल काय वाटतं मोने? आजचा कलर कसा होता?
आजचा कलर चांगला होता, माझा निघला पण होता.
हा.
मी मस्ती केली ना, परत आलो, परत काला करून टाकला.
सगळे टोन काला गेले, सगळे.
चंद्रा चंद्रा.
सगळे सगळे सगळे.
अरे झोमणारा येड जावा.
जायला.
अभी ठीक आहे, अभी निघतो. ते म्हणणे लावते तर निघतच नाही.
चला मंडळी, ब्लॉग आता ते एंड करतो आम्ही, कारण की आता आंघोळ करण्यासाठी आम्हाला अर्धा ते पाऊण तास जाणार आहे, कारण की चला बाय.